ती म्हणाली, डॉक्टरला बोलावू नकोस, मला शांतपणे झोपायचंय तुझा हात धरून. तो तिला त्यांच्या भूतकाळाच्या आठवणी सांगू लागला. कशी त्यांची पहिली भेट झाली, पहिले दिवस कसे होते. ते रडले नाहीत, फक्त हसले. कधीच काही पश्चाताप नव्हता, फक्त आभार होते. नंतर तिने हळूच पुन्हा म्हटलं, मी तुला नेहमीच प्रेम करत राहीन. त्यानेही ते शब्द परतले आणि तिच्या कपाळावर एक सौम्य चुंबन दिलं. तिने डोळे बंद केले आणि शांतपणे झोपली, त्याचा हात धरून. प्रेमच खऱ्या अर्थाने महत्त्वाचं आहे, कारण माणूस या जगात काहीही घेऊन येत नाही, फक्त प्रेम घेऊन येतो आणि जातानाही काही घेऊन जात नाही, फक्त प्रेम घेऊन जातो. व्यवसाय, करिअर, बँक खातं, आपली मालमत्ता हे सगळं फक्त साधन आहेत, त्यापेक्षा काहीही नाही. सगळं इथेच राहून जातं. प्रेम करा, जणू आयुष्यात त्याशिवाय काहीच महत्त्वाचं नाही.